नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करते. कसे आहात तुम्ही? मजेत ना आहात? सर्वांना शुभ सकाळ. हे बघा, मी आता स्त्रीला मी आमच्या अशी मिठाची भाजी करते. बघा, आता माझ्या रुटीनची कामं सकाळची. आणि त्याला ना थोडं लसूण ठेचून टाकायला खूप आवडतं. थोडं लसूण टाकते मी. आणि दाण्याचं कूट त्याला फार आवडतं. हे बघा, मिठाची केलेली मी अशी. एवढं कूट टाकलं, कूट खूप आवडतं त्याला, कारण नुसती मिठाची भेंडी एवढी आवडते रोज त्याला, त्यासाठी केली. आता सकाळची थोडी तव्यावर परतू लागते त्याला कोरडी होईपर्यंत. गाळ एवढं तूप पण केलं मी, तर 250 ग्राम तूप झालं बघा याचं. बघा, असं 15 दिवसाचं तूप झालं ते. 15 दिवसाचं दही साचून केलेलं मी. आणि माझे बघा सकाळचे कामं. आता हे थोडेसे डबे पण घेतले. बघा, कोथिंबीर अशी कापून स्वच्छ करून ठेवते मी. हे बघा, अशी चार जुड्या घेतल्या, स्वस्त मिळाल्या ना, अशी बारीक करून ठेवली, आपलं केव्हाही काम आहे. आणि फ्रीजमध्ये अशी झाकून ठेवली ना, तशी छान राहते ती. हे थोडंसं भाजीपाला आता. हे आता मी पालक भाजी करणार आहे. हे पालक भाजी अशी धुवून घ्यायची आहे, त्यात तुरी डाळ टाकून मी शिजून घेते. आम्ही तुरी डाळीतच करतो कधी पण, छान होते ती अशी. सकाळची असं चालू आहे माझं काम. आणि माहिती आहे का मला असं म्हणजे स्वतः मी व्हिडिओ करते, आणि मला टाकता पण येत नाही, कारण कोणाला वेळ नसतो. आणि नाही मग जास्त पण असं मला माहिती पण नव्हतं असं सबस्क्राईब वगैरे काही. मी आपलं मला आवडीने माझं मी चॅनल उघडलं होतं, पण असं आता सगळे सवय झाली, आता हळूहळू करते. बघा, आता ही श्रीची भेंडी, मिठाची भेंडी करते. तर बघा, अशी कढी पण केली थोडीशी दही छान कढी पण केली छानपैकी. बघा, अशी थोडीच करते, कोणी खात नाही जास्त. ताका नुसती फोडणी घातल्यासारखं. आता ही भेंडी होती श्रीची, सगळं आवरून ठेवायचं आहे. आता ह्याच कढईमध्ये मी पालक भाजी डाळ टाकणार आहे, म्हणजे आपलं तेलकटपणा पण निघून जातो आणि भाजी पण आपली तयार होते. हे बघा, आता सर्व हे आता असं करते. ओके, तसं सकाळचे कामं होतं आपले, सकाळचे कामं होते. आणि बघा, दही स्त्रीला आमच्या इडली फार आवडते, म्हणजे इडलीचं पण भिजू घातले, इडलीचं भिजू घातलं. आता संध्याकाळी इडलीचं करणार. आणि बघा, असं हे तिखट वगैरे घरीच केलं मी. लाल तिखट सध्या सध्या पुरतं केलं आहे. बघा किती लाल छान झाले. सध्या पुरतंच केलं घरी. आणि बघा, हे बघा, हे बघा, सध्या पुरतंच केलं आहे का असं घरी. 1-1.5 किलो मिरची आणली. मला वाटतं कुठली मिरची आणली मला माहीत नाही, पण स्वच्छ माझ्या सुनेने आणली होती. बघा, आम्ही स्वतः कांड पेंद्रावरूनच काढलं बारीक, घरी नाही केलं ते. खूप छान होतं ते तसं. आणि आपल्याला कामं पण येतं ना पटकन. बघा, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब जरूर करा. आणि काही चुकत असेल तर मला क्षमा.